पूर्ण भरलेली आहे विहीर, पाहू शकता या ठिकाणी. तर ही आमची देवगड वाघोटन खाडी आहे. पलीकडे देवगड तालुका, समोर आमच्या मुटाट गाव आहे, देवगड मुटाट. काका, नाव काय याचं? राणी आहे. दरवर्षी येतो मी, वर्षातून 2-3 फेऱ्या असतात. आपण गावठी भाषेमध्ये चिंगूळ बोलतो.
तांबूस.
हो, तांबवसं लागलंय काकांना. घरगुती वापरासाठी बोरिंगचं पाणी आहे. तर आता 3-4 महिने अशा प्रकारे विहीर वाहतच असते. नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, सध्या मी कोकणामध्ये आहे, माझ्या गावी राजापूर कुंभवडे. कालच गावी आलो, तर आता आमच्या खाडीवरती आलो होतो. तर मंडळी, गेले 8 दिवस व्हिडिओ वगैरे येत नाही आहेत. तर खूप साऱ्या व्ह्युअर्सने आपल्याला मेसेज केलेत, व्हिडिओ वगैरे का येत नाहीत. तर तब्येत थोडी ठीक नव्हती, घसा वगैरे बसला होता, सर्दी ताप. तर कालच गावी आलो. तर आता मी आमच्या खाडीवरती आलो होतो. तर खाडीवरती गोसावी काका पारंपरिक पद्धतीने गरीच्या साहाय्याने कशा प्रकारे मच्छीमारी केली जाते, तर काही मेमरी मी तुम्हाला व्हिडिओद्वारे शेअर करणार आहे. तर ते तिकडे मच्छी पकडत होते, तर मी थोडंफार काही शूट केलं. आणि जोरदार पाऊस आहे कोकणामध्ये. आपण या ठिकाणी मागे पाहू शकता निसर्गरम्य असं कोकणातील वातावरण. तर थोडा पाऊस आता कमी झाला, तर बोललो जाऊया. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मंडळी, आता वाजले सकाळचे 11 आणि आता मी थोडं बाहेर फेरफटका मारायला चाललो आहे. तर कोकणातील निसर्गरम्य असं वातावरण पाहू शकता या ठिकाणी. संपूर्ण आपल्याला हिरवळ पाहायला मिळेल. समोर इकडे काकांची घरं वगैरे आहेत. तर आता मी चाललोय खाडीवरती. तर कालच मी गावी आलो, तर जास्त काही बाहेर पडता नाही आलं. घराची साफसफाई वगैरे करायची होती. आणि 2 दिवस सलग जोरदार पाऊस आहे. जोरदार पावसामुळे बांबूची झाडं अशा प्रकारे खाली पडलेत. समोर इकडे आमची जुनी विहीर आहे. तर पूर्वी या ठिकाणी कपडे वगैरे धुतले जायचे, पण आता घरोघरी नळ योजना आल्यामुळे सहसा विहिरीवरती कोणी येत नाही. पूर्ण भरलेली आहे विहीर, पाहू शकता या ठिकाणी. मोठमोठी कासव आहेत विहिरीमध्ये आतमध्ये. तर दुपारच्या वेळेला वगैरे ऊन वगैरे पडलं की वरती येतात.
तर आत्ता आपण पोचलोय खाडीवरती. तर ही आमची देवगड वाघोटन खाडी आहे आणि कोकणामध्ये गेले 4 दिवस जोरदार पाऊस पडत आहे. तर ही आमची देवगड वाघोटन खाडी आहे. पलीकडे देवगड तालुका, खाली तिकडे आंबेरीचा ब्रिज आहे. तर कधी पॉसिबल झालं तर मी नंतर तुम्हाला व्हिडिओ शेअर करेनच. समोर आमच्या मुटाट गाव आहे, देवगड मुटाट. आणि समोर आपल्याला जे टॉवर दिसत आहे, जिओचं टॉवर आहे आमच्या गावामध्ये. तर नेटवर्क वगैरे तसं आहे बऱ्यापैकी, पण कधी कधी नेटवर्क जातं, त्यामुळे इश्यू येतो थोडा. तर आता खाडीला हौर आलाय. इकडे सर्व खारफुटीची झाडं आहेत, पाहू शकता. तर मी गेल्या वर्षी आपल्याला गणपती विसर्जनचे काही व्हिडिओ शेअर केले होते. तर या ठिकाणी आम्ही गणेश विसर्जन करतो. इकडे काका मच्छी पकडत आहेत. इकडे डॉगी आहे बघा. काका नाव काय याचं?
राणी.
राणी आहे. हाय राणी.
ती लोबडी आहे, इंग्लिश आहे ती.
अच्छा, इंग्लिश आहे.
ये
मासे पकडत आहेत गरीच्या साहाय्याने.
ये ये.
बरे आहेत ना?
होय होय. गेल्या वर्षी आला होता ना तुम्ही?
हो, गेल्या वर्षी आलो होतो. दरवर्षी येतो मी, वर्षातून 2-3 फेऱ्या असतात.
हा. ये, बस ये.
आणि ही काकांची कुत्री आहे राणी.
सोडत नाही ते कधी, जरा पण कुठे जायला नको.
अच्छा, तुमच्या सोबतच असते.
हा, जवळच राहणार ती, बसून राहणार ती.
हा,
ये इकडे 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 ये. खूप वर्षापासून माझं मी बरीच वर्ष माझ्या घराला येतो इकडे.
बरीच वर्ष आपण घरी होता ना.
हा. होय
आता 2-4 दिवस पाऊस खूप आहे कोकणामध्ये ना.
होय होय, भरपूर आहे.
सकाळी कितीला आलात?
मी सकाळी 7:30ला आलो.
अच्छा, आता इकडे आपण गरी टाकली आहे ना.
हा.
ही खाडीतली मोठी गरी आहे का ही?
खयची? ही मोठी आहे घरी, ती एक मोठी आहे.
अच्छा, तिकडे पण आहे.
ठीक आहे.
अच्छा
ही काशी घरी.
अच्छा, काटीची गरी.
हा, जरा काळ्या लागते.
हा, छोटी मच्छी लागते आणि याला मोठी ना.
हा. होय होय. त्याला पालू तांबवस
पालू तांबवस.
अशी लागते. शेंगटी.
काय लावलंय त्याला?
बोल.
कोळंबी.
कोणबी आहे.
कोळंबी. आपण गावठी भाषेमध्ये चिंगूळ बोलतो. अच्छा, आता इकडे गरीला काहीतरी लागलंय वाटतं.
तांबोस.
हो, तांबवसं लागलंय काकांना.
ये इकडे, ये इकडे या.
ह्याला तांबवसं बोलतात ना?
ही हा, ही तांबोस.
ह्याच्यापेक्षा मोठी साईज असते ना?
खूप मोठी असते, माझ्या ढोकऱ्यासारखी पण असते.
बापरे, ते बघा, ते पण हलतंय.
ठीक आहे.
ती ती दगडवाली.
पडली होती असं वाटतं.
हा,
होय, पांढरी.
इकडे सुद्धा एक दुसरी गरी टाकली होती काकांनी.
हे तुटली. पडलं होतं.
नाही याला.
नाही.
अच्छा, तर गरीला कोळंबी बांधली आहे. आम्ही गावच्या भाषेमध्ये चिंगूळ बोलतो.
चिंगूळ बोलतो. होय.
खाडीतील चिंगळं असतात. कोळंबीचाच प्रकार असतो. आम्ही कोकणामध्ये चिंगूळ बोलतो त्याला.
हा हा.
हे बघा, काका लावत आहेत आता. दाखवा जरा इकडे. अच्छा, या ठिकाणी टाकळा भाजी आहे बघा.
हा हा.
आता खाडीवरती आलो होतो तर टाकळ्याची भाजी आहे बघा. आणि किती स्वच्छ भाजी आहे,
ती चांगली असते भाजी.
आरोग्यासाठी चांगली असते ना.
होय होय. ठीक आहे.
अच्छा, ही काळ आहे ना?
हा, काय?
काळ आहे, काळुंद्र बोलतात त्याला.
काय?
तर एवढी मच्छी भेटली आहे काकांना. सकाळी आले होते 10ला ना?
होय होय, 10, 7:30ला.
7:30ला आला होता.
7:30ला आलो.
आता इकडे घरी टाकताय ना?
होय होय.
तर अशा प्रकारे आता काका घरी टाकत आहेत. गरीला त्याने चिंगूळ लावलाय. अळूची पानं आहेत बघा. अळूचं फतफत आपण बनवतो. गावी आला तर तुम्हाला टाकळा, अळू, पोडशीची भाजी, कुरडूची भाजी, खूप साऱ्या प्रकारच्या भाज्या पाहायला मिळतील.
तर या ठिकाणी भेंडसा आहे, लाकडं वगैरे कटिंग केली जातात. तर आता पावसाळ्यामध्ये भेंडसा बंद असतो, 4 महिने भेंडसा बंद असतो, कारण शेतीची कामं वगैरे असतात. समोर इकडे देसाई बंधूंचा माळा आहे, नारळाची झाडं वगैरे आहेत. मागच्या वेळी मी तुम्हाला कोळंबी पकडताना व्हिडिओ शेअर केला होता. आणि ही आपल्याला होडी दिसत आहे. तर या होडीच्या सहाय्याने मच्छीमारी केली जाते, जाळं वगैरे टाकलं जातं. पलीकडे देवगडला वगैरे मच्छी पकडायला जातात. तर आता पावसाळ्यामध्ये अशा प्रकारे होडी वरती आणून ठेवली आहे, कारण खाडीला जोरदार पाणी असतं, त्यामुळे सहसा होडी वगैरे कोणी पाण्यामध्ये घालत नाहीत. तर या ठिकाणी भाताचा तरवा पेरलाय बघा, आम्ही दाड बोलतो. आणि इकडे देसाई बंधूची नारळाची झाडं आहेत. तर काल इथपर्यंत पाणी होतं मळ्यामध्ये. तर इकडे आम्ही कोळंबी वगैरे पकडतो. समोर त्यांचं घर आहे. तर आत्ता मी विहिरीवरती पाणी भरायला आलो आहे. पिण्यासाठी विहिरीचं पाणी घेऊन जातो आणि इतर घरगुती वापरासाठी बोरिंगचं पाणी आहे. पूर्णपणे विहीर भरली आहे आणि तिकडून वाहते आहे. विहिरीवरती नेटचं जाळं टाकलं होतं, तर आता खूप दिवस झाले आहेत, तर ते आता खराब झालं आहे, नवीन जाळं टाकावं लागणार. पाला वगैरे पडलाय बघा. वरती उंचच उंच झाडं आहेत, तर खूप सारी पानं पडत असतात विहिरीमध्ये. तर पाला वगैरे पडू नये, कुजू नये यासाठी अशा प्रकारे नेट टाकलं होतं. तर आता हंडा कळशी वगैरे भरून घेतली आहे. दररोज एक हंडा कळशी आम्ही घेऊन जातो विहिरीवरून. तर आता 3-4 महिने अशा प्रकारे विहीर वाहतच असते.